यानंतर एक महत्त्वाची बातमी आहे, ते म्हणजे पेट्रोल पंप चालकांपाठोपाठ आता वीज बिल भरताना सुद्धा जुन्या पाचशेच्या आणि हजाराच्या नोटा चालणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी या संदर्भातले आदेश महावितरणला दिलेत आणि महावितरणनं त्यानंतर ही माहिती दिली आहे. उद्या रात्री बारापर्यंत वीज बिलासाठी जुन्या नोटा चालू शकणार आहेत, मात्र वीज बिल भरणा हा चार हजारांपेक्षा जास्त नसावा अशी अटही घालण्यात आली आहे. याशिवाय पाणीपट्टी, संपत्ती कर किंवा कोणतीही सरकारशी निगडीत हप्ता हा भरण्यासाठी तुम्हाला जुन्या नोटा चलन म्हणून तुम्ही वापरू शकता, सरकार त्या स्वीकारेल असंही जाहीर करण्यात आलंय. मुख्य जनसंपर्क अधिकारी आहेत महावितरणचे ps patil यांनी काय माहिती दिली आहे ती ऐकूयात.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी राज्यातील जे वीज ग्राहक आहेत त्यांच्या वीज देयकापोटी चार हजार रुपयाच्या मर्यादेपर्यंत उद्या रात्री बारा वाजेपर्यंत जुन्या ज्या नोटा आहेत पाचशे आणि हजार रुपयाच्या भरणा केंद्राची भरणा करण्याची परवानगी महावितरण दिलेली आहे. आणि यासाठी आपण उद्या रात्री बारा वाजेपर्यंत आमची राज्यातील सर्व जी वीज बिल भरणा केंद्र आहे ती चालू ठेवणार आहेत. यासाठी जनतेने आपली जी वीज बिल आहेत ती जुन्या नोटा ज्या आहेत पाचशे हजारच्या त्यांनी भरावी. जर एखाद्या ग्राहकाचं समजा पाच हजार रुपये बिल असेल तर आम्ही चार हजार रुपये स्वीकारू त्यांचं जुन्या नोटा पाचशे पाचशे हजार रुपयाच्या.
हां. हं.
उरलेले एक हजार रुपये आपण त्यांचं पेंडिंग ठेवू, ते पुढच्या बिलामध्ये ते आम्ही वळतं करू.
अच्छा. हं.
अशा अशा तऱ्हेनं चार हजार रुपयाच्या मर्यादेपर्यंत जर सरकारनं आपल्याला फक्त परवानगी दिलेली आहे नोटा घेण्याची.